नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. मी आपल्यासाठी सेवा पित्रांची हे पुस्तकाचं वाचन घेऊन आलेली आहे. मी हे पठण करणार आहे, जेणेकरून ज्या लोकांना याची माहिती नाही आणि आपण काय काय चुका करतो किंवा काही काय करायला हवं किंवा नाही करायला हवं ते सगळंच या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. हे पुस्तक मी मठामधून आणलेलं आहे. आपलं जे श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर आहे, श्री सेवा स्वामी सेवा प्रकाशन, त्याचं हे पुस्तक आहे आणि हे फारच महत्त्वाचं पुस्तक आहे. आपण ह्याच्यातली माहिती वाचूही शकता आणि ज्यांना हे घेणं शक्य आहे त्यांनी घेऊन आपल्या घरी ठेवलं तर खूपच छान आहे. पण ज्यांना घेणं शक्य नाही त्यांनी हा व्हिडिओ ऐकून त्यांना ह्याच्यातून नक्कीच माहिती मिळेल. आपण म्हणतो पितृदोष हे सगळं जे आहे हे सगळं का होतं, कारण की काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण व्यवस्थित फॉलो नाही करत, तर त्याच्यामुळे हे त्रास आपल्याला होतात. तर आपण हे व्यवस्थितरित्या जर केलं तर हे सगळे जे दोष आहेत ते कमीत कमी आत्तापर्यंत जे झालं ते झालं, पण ह्याच्या पुढे आपल्या पिढीला तरी ह्याचा त्रास होणार नाही. त्याच्यासाठी आपल्या मुलांनासुद्धा ही गोष्ट कळायला हवी. त्याच्यासाठी हे पुस्तक फारच महत्त्वाचं आहे. चला मग आजच्या पठणास सुरुवात करते मी. श्री स्वामी समर्थ. स्वामी, माझ्या वाणीवर सरस्वती देवीचा वास होऊन माझ्याकडनं हे वाचन होऊ द्या, ही सेवा माझ्याकडून करू द्या स्वामी. श्री स्वामी समर्थ. 18. प्रतिसंवत्सरिक श्राद्ध. मृत वडील, आजा, पणजा या तिघांना उद्देशून वडिलांच्या मृत्युतिथीच्या दिवशी मध्यान्ही अर्घ्य व पिंड यांचे संयोजन करून जे अन्नदान वगैरे कृत्य करतात त्यास प्रतिसंवत्सरिक वार्षिक श्राद्ध म्हणतात. श्राद्ध सामग्री. मुख्यतः श्राद्ध भोजनास उडीदाचे पदार्थ वापरतात. तांब्याची दान, 2 तामणे, अर्घ्य, उदकपात्रे, यव, जव, तीळ, चंदन, शुभ्रपत्रे, पुष्प, तुळशी, भृंगराजपत्रे, माका, सुपाऱ्या, फळे, तांदूळ, दूध, काजळ, यज्ञोपवीत, जानवे, कुशासन, पत्रावळ्या किंवा केळीचे पाने, भातादी अन्न, वस्त्रे, आचमनपळ्या, पंचपात्रे. आचमनादी विधी. श्राद्धकर्त्यांनी शुभ्र वस्त्रे परिधान करून स्वच्छ जागी दर्भावर कुशासन टाकून त्यावर कमलासन घालून बसावे. नंतर 2 वेळा आचमन, पवित्रक धारण करून शिखा, बंधन व प्राणायाम आणि पितृदेवास नमस्कार करून पुढीलप्रमाणे श्राद्ध संकल्प करावा. श्राद्ध संकल्प. एकमेव व महाविष्णू श्रीमद भगवान महाविष्णूंच्याच इच्छेने आज चाललेल्या विश्वातील भरतखंड भूमीवरील गावात शालिवाहन शके जे शक चालू आहे ते संवत्सरे जे सुरू आहे ते सांगायचे आपल्याला. मासे जो महिना आहे, जी तिथी आहे आणि कुठला वार आहे तो.
श्री महाविष्णूची 24 नावे घेऊन त्याच्यानंतर गोत्राचे नाव, त्या व्यक्तीचे नाव, पिता, आजा, पंजा यांना वसुरुद्र आदित्य स्वरूप मिळवावे म्हणून, तसेच माता पिता नसेल तर त्या व्यक्तीचे नाव, गोत्राचं नाव, आमची माता कुणाची पत्नी आहे त्यांचं नाव, आजी, पणजी, वसू, रुद्र आदित्य स्वरूप मिळवावे म्हणून सव्याने त्या सर्वांना तृप्ती होऊन मोक्ष मिळावा म्हणून सदैव सपिंडी होमयुक्त अन्नाच्या हवनासहित आज वार्षिक श्राद्ध पार्वण विधीने करीत आहोत. त्यातीलच एक भाग म्हणून यव व तीळ उदकासह आत्मशुद्धी व पात्रासहित भोजन वगैरे शुद्ध करण्यासाठी प्रायश्चित म्हणून विश्वदेव सूक्त मी करतो असा संकल्प करावा. त्यावर पुरोहितास तसेच करा असे म्हणावे. यानंतर पुढीलप्रमाणे करावे. आत्मशुद्धी व द्रव्यशुद्धी. भगवान विष्णूंचे स्मरण करून हे स्थळ व हे साहित्य पवित्र हो असे म्हणून स्वतःवर व श्राद्धास वापरलेल्या वस्तूंवर पाणी शिंपडावे. त्यानंतर पुढील विधी करावा. देवपितृपूजन. देवस्थानी व दोन दोन व पितृस्थानी तीन असे प्रत्यक्षातील किंवा चटपुरोहितास म्हणजे दर्भवटूला आमंत्रण देऊन बसवावे. नंतर हातात दर्भ, तीळ, पाण्याने भांडे घेऊन त्यास तीन प्रदक्षिणा व दोन दर्भ, तीळ व पाण्याचे भांडे घेऊन त्यास तीन प्रदक्षिणा व दोन नमस्कार घालावे. नंतर पाद्य व आसन देऊन देवाकडील पुरोहितांचे ठिकाणी पूर्वव्रात नावाच्या विश्वदेवाचे व पितराकडील पुरोहितांचे ठिकाणी वसु, रुद्र व आदित्यरूपी पिता, आजा व पंजा यांचे आवाहन करून गंध, फुले, जानवे वाहून पूजा करावी. अग्रोकरण. पाणी होम. हातावर आहुती देण्याच्या विधी प्रथम मंडले करून त्यावर भोजनपात्रे ठेवावे. नंतर पितरांकडील पुरोहितांचे हात धुवावे. तदनंतर तूप भात घेऊन त्यांचे दक्षिणोत्तर दोन भाग करावे. नंतर उत्तर भागापैकी थोडा भात घेऊन हे पितृमान सोमाला दिले माझे नाही असे म्हणून वडिलांच्या स्थानी नेमलेल्या पुरोहितांच्या हातावर त्यांची आहुती द्यावी. नंतर पुन्हा भात घेऊन क्रव्यवाहक अग्नीला दिले म्हणजे माझे नाही असे म्हणून दुसरी आहुती त्यांच्याच हातावर द्यावी. याप्रमाणे आजा व पंजा यांच्या स्थानी नेमलेल्या पुरोहितांच्या हातावर आहुती द्यावात व अग्नीस नमस्कार करावा. देवपुत्री पितृभोजन. पुरोहितांनी अग्रो करणाऱ्या आपल्या हातावरील भात पात्र ठेवावा. नंतर पुढे वाढणे सुरू करावे. तेव्हा पुरोहितांनी अन्नसूक्ते म्हणावीत. नंतर देवाच्या पात्रास हात लावून ही श्राद्धभूमी हेच पात्र व आकाश हेच आच्छादन असून मी तुमच्या मुखात अन्नरूपी अमृताची आहुती देतो.
असे म्हणावे व नंतर हे पुरुर्वार्धव नावाच्या विश्वदेवांनो, या श्राद्धात यज्ञात तुम्ही देवता आहात. हे अन्न हविर्द्रव्य आहे. हा पुरोहित आहवनीय नामक अग्नीच्या जागी, ही श्राद्धभूमी गया क्षेत्र, हा भोजन करणारा साक्षात गदाधर अन्न ब्रह्मस्वरूप आहे. हे भोजन, हेच सुवर्णपात्र आणि ही छाया अक्षयवटाची छाया आहे असे म्हणून देवांना हे अमृतरूप वाढलेले व पुढेही वाढले जाणारे अन्न या पुरोहितांची तृप्ती होईपर्यंत हविर्द्रव्य रूपाने मी समर्पण केले आहे. हे अन्न गयेच्या विष्णुपदादी 14 पदावर दिल्याप्रमाणे अक्षय पुण्यकारक होवो असे म्हणून यव व पाणी सोडावे आणि गयेमध्ये असणारा गदाधर संतुष्ट होवो असे म्हणावे. नंतर पितरपात्रास हात लावून ही श्राद्धभूमी, हेच पात्र वगैरे पूर्वीप्रमाणे म्हणून नंतर जे आवडेल ते जेवा असे म्हणून जेवण झाल्यावर आपले भोजन व वर्षश्राद्ध यथासांग झाले, आम्ही तृप्त झालो असे उत्तर द्यावे. पिंडदान. देशकालोच्चार करून प्रत्येक वर्षीय श्राद्धामध्ये तीळ उदकासह पिंडदान करतो असा संकल्प करावा. दर्भावर भाताचे 3 पिंड ठेवून हे पिंड माझ्या पितरास, वडील, आजोबा, पणजोबा यांना देतो असे म्हणावे. नंतर हे पितरांनो, आपण मला पुत्रोत्पादन शक्ती द्या, नंतर अभ्यंग करा असे म्हणून पिंडास तूप व किंवा तेल लावावे. नंतर गंध फुलांनी पिंडाची पूजा करावी व जुन्या मार्गाने परत जा असे म्हणून पिंड हलवावे. विखीर, विखरलेला भात. देवस्थानाच्या जागेवरील पुरोहितापुढे दर्भाच्छादित भूमीवर विखरलेला भात ठेवून ज्या देवांना यज्ञात हविर्भाग मिळाला नाही त्यांना हा विश्वदेविक नामक चरू म्हणजे भात देतो असे म्हणावे. नंतर पितरांसोबत तसाच भात ठेवून जे संस्काराखेरीज मृत झाले व ज्या स्त्रिया घर सोडून जाऊन मृत झाल्या त्यांना पितृक नावाचे विखुरलेले अन्न मी देतो असे म्हणावे. नंतर कुमारिका जन्मतच मृत झालेल्या यांना एक व ज्यांचे विधियुक्त मंत्राग्नी दहन झाले नाही अशांना एक असे 2 पिंड देऊन तिलोदक द्यावे. पितरांची प्रार्थना. देवाकडील पुरोहितांच्या हातावर यव व उदक फूल व पितरांकडील पुरोहिताच्या हातावर तीळ व उदक पुष्प देऊन हे सर्व कल्याणकारी होवो असे म्हणावे. त्यावर प्रतिउत्तर पुरोहिताकडून तसे होवो. नंतर माझा वंश वाढो, मला अन्न मिळो, पितर संतुष्ट होवोत अशी प्रार्थना करावी. नंतर कपाळावर गंध लावावे व पिंडाला नमस्कार करावा. पिंडोधारणा. पिंडोधारणा करतो असे म्हणून पिंड दूर ठेवावे व पिंड दिलेली जागी शांती, तुष्टी असावी, पितर पितृलोकी जावेत असे म्हणावे. नंतर दर्भकुची सोडून टाकावी व विश्वदेवासह हे पितर हो, तुम्ही उठावे असे म्हणून पितरांचे विसर्जन करावे. मंत्रक्रिया आणि श्रद्धा याखेरीज जरी श्राद्ध घडले असले तरी ते पूर्ण असो असे म्हणून नमस्कार व दोन वेळा आचमन करावे. मग पवित्रके काढून टाकावी. नंतर वैश्वदेव केल्यावर म्हणजे सर्व देवासाठी अग्नीत आहुती दिल्यावर इष्टमंडळीसह भोजन करावे. नंतर त्या दिवशी अगर दुसऱ्या दिवशी श्राद्ध तर्पण करावे, म्हणजे हा विधी पूर्ण झाला. पितृपक्ष. भाद्रपद वद्य प्रतिपदा ते अमावस्या या काळात अवकाशात यमलहरी या शिव व मीनाक्षी लहरींच्या मदतीने यमलोकातही कार्य करीत असतात. पितर यमलोकात राहत असल्याने यमलहरींच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचता येते. या काळात पितृपक्षात पितर यमलोकातून आपल्या कुटुंबीय माणसांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात, म्हणून या काळात श्राद्ध पक्षाला जास्त महत्त्व आहे. दक्षिण दिशा ही यमाची दिशा असून दिशेला तोंड करून श्राद्ध कर्म करतात. तसे पितरांना तृप्त करण्याच्या कर्माला तर्पण असे म्हणतात. भाद्रपद पक्षात आपली पित्रे यमलोक सोडून मृत्युलोकी आपल्या कुटुंबियांकडे राहण्यासाठी येतात अशी श्रद्धा आहे. पितरांचे श्राद्ध करण्यासाठी पितृपंधरवडा निवडण्यामागे काही कारणे आहेत. उत्तरायण, दक्षिणायन असे 6 महिन्यांचे वर्षाचे दोन भाग आहेत. पितरांसाठी अन्न देणे, यज्ञ करणे, दान करणे, पुण्यकर्म करणे या काळात केले जाते. पौष महिन्यात मकर संक्रांतीला उत्तरायण सुरू होतो, ते आषाढ महिन्यात संपते व नंतर दक्षिणायन सुरू होते. त्या दिवशी श्राद्ध करावयाचे असेल त्या दिवशी श्राद्धाचे जेवण करून आपल्या पितरांना आमंत्रित करून त्यांना ते दिले जाते. त्यांच्या अतृप्त इच्छा अन्न, वासना या निमित्ताने पूर्ण केली जाते. अशी ही भारतीय संस्कृती आहे. श्रद्धा, कृतज्ञता, माणुसकी, नम्रता हा तिचा पाया आहे. सत्याचे दर्शन घडविणे, विविध माया मोहातून बाहेर काढणे आणि मानवी जीवनाला जास्तीत जास्त उच्चतम जीवनाकडे नेऊन अध्यात्माचा पाया घालणे, त्याला घडविणे हाच संस्कृतीचा त्यात साजरा केला जाणाऱ्या प्रत्येक सण उत्सवांचा उद्देश जसे आपले पूर्वज सर्व काही सोडून परलोकी गेले, तसेच आपल्यालाही एक दिवस अचानक जावे लागणार आहे. मनुष्याला चांगल्या आठवणी, सत्कर्म आपण उजळतो, आठवतो, त्याचे नाव काढतो. वाईट कर्म केलेल्या पूर्वजांची आपण इतरांना ओळख सांगायला टाळाटाळ करतो. तसेच आपल्याबाबत होऊ नये. आपण आपल्या चांगल्या कर्माने आपल्या वंशाच्या स्मृतीत राहावे, त्यांना अभिमान वाटेल असे सत्कर्म करावे, त्यांना चांगले आदर्श आपल्या कृतीतून घालून द्यावे व क्षणभंगूर या जीवनाचे सोने करून मृत्यूनंतरच्या नरकयातना यापासून दूर राहावे. यासाठी संतवचनावर विश्वास ठेवून शास्त्रमान्य कर्म करून अनंत कोटी ब्रह्मांड नायक परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत रमावे व मृत्यूनंतरही ब्रह्मानंद प्राप्त करावे. अडचणीच्या वेळी श्राद्ध केव्हा करावे? सूतक किंवा सोयर असेल तर दरवर्षी करावयाचे श्राद्ध सूतक सोयर संपल्यावर लगेच करावे. दुसरं, प्रतिवर्षी करावयाचे श्राद्ध मलमासात करू नये. तिसरं, श्राद्ध चालू असताना सोयर सूतक आल्यास श्राद्ध पूर्ण होईपर्यंत सोयर सूतक मानू नये. चौथं, पत्नीच्या मासिक धर्माच्या वेळी श्राद्ध आल्यास स्नानानंतर दुसऱ्या दिवशी करावे. पाचवं, श्राद्धाच्या तिथीस एकादशी अगर उपवास असेल तेव्हा ते अन्नाचे ताट उजव्या हातात घेऊन फक्त त्याचा वास घ्यावा व ते जेवणाचे ताट गाईस द्यावे. सहावं, प्रवासात श्राद्ध तिथी आल्यास हिरण्यदान करावे. श्री स्वामी समर्थ.